त्यामुळे एकनाथ खडसे हे आता लवकरच भारतीय जनता पक्षात औपचारिकपणे प्रवेश करतील. ज्यावेळेला रावेरच्या जागेसंदर्भात चर्चा सुरू होती त्यावेळेला सून विरुद्ध मुलगी अशा प्रकारची लढत इकडे होते की काय अशा प्रकारची चर्चा होती, पण एकनाथ खडसे यांनी पुण्यामध्ये रोहिणी खडसे यांच्यासोबत, आपल्या मुलीसोबत शरद पवार यांची भेट घेतली होती आणि त्याच वेळेला त्यांनी प्रकृतीच्या कारणामुळे आपण निवडणूक लढवणार नाही असं म्हटलं होतं. यानंतर रक्षा खडसे यांची उमेदवारी रावेरमधून जाहीर करण्यात आली होती लोकसभेकरता आणि त्यापाठोपाठ रक्षा खडसे यांच्याविरुद्ध कोण अशी चर्चा सुरू झाली होती. या सगळ्या दरम्यान एकनाथ खडसे यांनी माध्यमांशी आवर्जून बोलायचं टाळलं होतं. तर रोहिणी खडसे यांनी नमूद केलं होतं की मी विधानसभेच्या करता तयारी करते गेला काही काळ आणि लोकसभेकरता मी तयारी करत नाहीये, मी लोकसभेची निवडणूक लढवणार नाही. त्यानंतर हळूहळू असा अंदाज पक्का होऊ लागला की एकनाथ खडसे हे भाजपच्या दिशेने प्रवास करतायत.